अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील भंडारदरा अर्थात विल्सन धरण यातून पाणी सोडण्याची अनेक माध्यमे जरी असली तरी आंब्रेला फॉल यातून देखील पाणी सोडले जाते. गेल्या चार वर्षांपासून यातून पाणीच सोडले गेले नाही, त्यामुळे आंब्रेला हा पर्यटकांसाठी दुर्मिळ झाला होता. परंतु गेल्या महिनाभरापूर्वी जे आवर्तन सोडण्यात आलं यातूनच सोडण्यात आले. सध्या अत्यंत कडक उन्हाळा असून तापमान दिवसेंदिवस वाढतच आहे, तर अंगाची लाही लाही असल्याने पर्यटकांची पावले आंब्रेला फॉलकडे वळली नाही तर नवलच. गेल्या महिनाभरापासून आंब्रेला फॉल पाहण्यासाठी मोठी गर्दी होत असून विशेषतः शनिवार आणि रविवारी मोठी गर्दी इथे पाहायला मिळत आहे. आज शनिवारी आंब्रेला फॉल पाहण्यासाठी मोठी गर्दी पाहायला मिळाली. भंडारदरा धरणाच्या भिंतींच्या पायथ्याशी असणाऱ्या बागेला ही आज यात्रेचं स्वरूप आलं होतं. अहिल्यानगर, पुणे, नाशिक, ठाणे, मुंबई, संभाजीनगर आदी ठिकाणाहून पर्यटक येथे आल्याचं दिसलं. पर्यटक ठिकठिकाणी फोटो काढण्यात दंग होते, तर कोणी त्या आंब्रेला फॉलमधून उडणाऱ्या फवाऱ्याचा आनंद घेताना दिसत होतं, तर कोणी पाण्यात डुंबताना पाहायला मिळालं, तर काही वनभोजनाचा आनंद घेत होते. त्याचबरोबर आदिवासी बांधव रानमेवा विकत होते. तो रानमेवा खरेदी करण्यासाठी पर्यटकांची झुंबड उडाली होती. अम्ब्रेला फॉलचे हे वि विहंगम दृश्य आपल्या डोळ्यात साठविण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणावर आज इथे आले होते. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील भंडारदरा धरणाच्या भिंती भिंतीतून जे पाणी सोडले जाते ते पाणी खडकांवर आदळते आणि त्यातून जो छत्रीसारखा आकार तयार होतो त्याला अम्ब्रेला फॉल्स भंडारदरा असं म्हटलं जातं. सह्याद्रीच्या हिरव्यागार आणि आल्हाददायक टेकड्यांमध्ये अम्ब्रेला फॉल्स हा पाचशे फूट उंचीवरून खाली येणारा एक चमकणारा चमचमणारा धबधबा आहे, जो धबधबा आणि धरणाला जोडणाऱ्या पादचारी पुलावरून सर्वात चांगल्या प्रकारे पाहिला जातो. विशेषतः पावसाळ्यात त्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी केली. या फॉलला अम्ब्रेला असे का म्हटले जाते याचे कारण म्हणजे त्याचे स्थान विल्सन अर्थात भंडारदरा धरणाखाली आहे आणि नैसर्गिकरित्या ठेवलेल्या खडकांवर पाणी पडण्याची शक्ती, ज्यामुळे छत्रीची भावना निर्माण होते. पर्यटकांचे आकर्षण असण्याव्यतिरिक्त हा धबधबा आज निर्मितीचा एक प्रमुख स्रोत देखील आहे. आजूबाजूला या भागात पाहण्यासारख्या अनेक गोष्टी देखील इथे आहेत. अकोले तालुक्यात अनेक धरणे, गड, डोंगर, किल्ले आणि पर्यटन स्थळे आहेत. ही पाहण्यासाठी देखील वर्षभर या भागात येत असतात. आज दिनांक न्यूज मराठीसाठी भंडारदऱ्याहून श्रीनिवास रेणुकादास.
भंडारदरा धरणाचा आंब्रेला फॉल गेल्या महिनाभरापासून सुरू झाला आहे. हा पाहण्यासाठी संपूर्ण नगर जिल्ह्यातील नव्हे, नाशिक, नगर, पुणे, औरंगाबाद, धुळे, ठाणे आणि मुंबई या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणावर पर्यटक या ठिकाणी यायला लागलेत आणि आंब्रेला फॉल पाहण्यासाठी या ठिकाणी मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. उत्तर नगर जिल्ह्याची जीवनरेखा असणाऱ्या या भंडारदरा धरणाचा आंब्रेला फॉल अत्यंत विलोभनीय असं दृश्य आपल्या कॅमेरामध्ये साठवण्यासाठी या ठिकाणी सेल्फी देखील काढण्या काढण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणावर गर्दी करताना पाहायला मिळत आहे.
अम्ब्रेला फॉलच्या खालच्या बाजूला आपण या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी एक सुंदर असं गार्डन या ठिकाणी आहे. परंतु हे गार्डन जर सुशोभित केलं तर या ठिकाणी पर्यटक सुद्धा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी येऊ शकतील आणि त्या ठिकाणी यांना सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. त्याचबरोबर भंडारदरा धरणाचा अम्ब्रेला फॉल हा वर्षातनं अगदी काही वेळेसच या ठिकाणी सुरू असतो. त्यामुळं हे चित्र पाहण्यासाठी किंवा ह्या अम्ब्रेला फॉलचं हे विलोभनीय असं दृश्य आपल्या कॅमेरामध्ये टिपण्यासाठी किंवा आपल्या डोळ्यामध्ये सामावून घेण्यासाठी या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणावर नेहमीप्रमाणे या ठिकाणी गर्दी करतात. अत्यंत कडक उन्हाळा आहे आणि या उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर अत्यंत असा गारवा या ठिकाणी घेण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आल्याचं पाहायला आपल्याला ठिकाणी मिळतं. यामध्ये तरुण, अबाल, वृद्ध, महिला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गर्दी केल्याचं आपण या ठिकाणी पाहतोय. आज दिनांकसाठी भंडारदऱ्याहून संपादक श्रीनिवास रेणू.
वाटलं अम्ब्रेला फॉल पाणी एकदम मस्त चालू आहे आणि फोटोग्राफी वगैरेसाठी खूप छान आहे. नक्की सगळ्यांनी यावं, बघावं. भंडारदऱ्यामध्ये हे आता उन्हाळ्यात खूप छान बघण्यासाठी खूप छान आहे, तर प्रत्येकाने यावं इकडे. छान वाटलं बघून.